ठरलं तर मग या मालिकेच्या 19 सप्टेंबरच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, बरं झालं असतं तन्वी आपल्याला सापडलीच नसती तर. कारण कसं आहे ना, जी मुलगी आपल्या आईला चुकीच्या औषधं देऊन वेडं बनवायच्या मार्गावरती ठेवू शकते ती बाई ना आपल्या म्हणजे आपल्या सासरच्यांना विष द्यायला सुद्धा कमी करू शकणार नाहीये. त्यामुळे ती सापडून तिच्याबद्दलचे अवगुण लक्षात येण्यापेक्षा ती आपल्याला सापडली नसती तरीसुद्धा बरं झालं असतं. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, हो मला सुद्धा कल्पनाचं म्हणणं पटतंय, किमान तन्वी आपल्याला सापडली नसती ना तर आपल्या मनात तिच्याविषयीचं प्रेम, आपुलकी, माया हे तसंच टिकून राहिलं असतं आणि कदाचित आपण तिच्यावरती जरा जास्तच प्रेम केलं असतं. पण आत्ता ज्या वेळेला तन्वी आपल्या समोर आले ना आणि त्यामुळे ती न आपल्या समोर नकोशी झाली आपल्याला. असं म्हणत प्रताप आणि कल्पना ही तन्वी परत आल्यामुळे किती मोठा प्रॉब्लेम झाला आहे याच्याबद्दल बोलत असतात. आणि त्याच वेळेला हे सगळं चालू असताना प्रिया बाहेर उभी असते आणि प्रिया आता विचार करत असते, ह्या मच्छरच्या सोबत आता मी कसं काय डील करणार आहे. आणि हे सगळं चालू असताना इकडे आता प्रताप सांगत असतो, बाकी सगळं ठीक आहे पण हा अश्विन, या अश्विनचं काय करायचं मला कळत नाहीये. म्हणजे बघा ना, या अश्विनला त्याच्या डोळ्यावरती झापडं बांधलेत, म्हणजे ही तन्वी त्याच्यासोबत कशीही वागते, काहीही करते, त्याला इतकं खोटं नाटक हे करते, पण तरीसुद्धा अश्विन काही आपलं ऐकायला तयारच नाहीये. तो आपल्या बाबतीत त्याच्या मनात चाललंय तेच वागतोय. मला खरंच कळत नाहीये की तो हे असं कसं करतोय. आणि त्यावरती मग आता अस्मिता म्हणते, मला तर वेगळीच भीती वाटते आहे. यावरती कल्पना म्हणते, तुला कसली भीती वाटते? त्यावरती अस्मिता सांगायला लागते, खरं सांगू का तर मला ही भीती वाटते आहे की ही तन्वी अश्विनला गुंडाळणार तर नाही ना, कारण गुंडाळण्यामध्ये तन्वी आता खूपच एक्सपर्ट आहे. असं म्हणत अस्मिता आपली भीती आपली बोलून दाखवत असते. सगळ्यांनाच अस्मिताचं म्हणणं पटतं, कारण कधी कुठे काय तन्वी काहीही करू शकते याच्यावरती सगळ्यांचा विश्वास असतो. त्याच वेळेला अस्मिता म्हणते, नाही नाही, तिला एकंदर मी ओळखते ना, ती अश्विनला गोल गुंडाळून टाकू शकते. इकडे सायलीच्या मनात सुद्धा अस्मिता जे बोलते त्याचाच भीती वाटत असते. इकडे आता प्रिया आणि अश्विन गेटच्या बाहेर बसलेले असतात आणि प्रिया विचार करत असते, किती मूर्ख आहे हा माणूस, म्हणजे आपल्या वडिलांना आई वडिलांना कन्व्हिन्स करायचं सोडून इकडे रस्त्यावरती मला घेऊन बसलाय. जरा ह्याला स्ट्रॉंग होता येत नाहीये आणि आपल्या आई वडिलांना कन्व्हिन्स सुद्धा करता येत नाहीये, इथे मला मच्छराला फोडत बसलाय. अश्विन काय करू तुझं, अरे मला आत तरी घेऊन जा. असं म्हणत ती सांगते, अश्विन आता बाद झालं, हे बघ मी इथे अजिबात बसणार नाहीये. मी तुला एक गोष्ट सांगू का, आत्ताच्या आत्ता चल इथून, आत्ताच्या आत्ता आत चल आणि आत्ताच्या आत्ता आत चलून तू आता त्या लोकांच्या वरचा राग काढून टाक. कारण कसं आहे, ती लोक आपली आहेत, आपल्या लोकांनी किती काही केलं तरीसुद्धा आपण त्यांच्यावरती राग का बरं धरून ठेवावा? असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, तुला माहीत नाहीये ती लोक कशी आणि किती चुकीचं वागलेत तुझ्यासोबत ते. तू इथे नसताना त्यांनी सण काय साजरे केले, तू इथे नसताना ते किती मजेत होते तुला माहिती आहे का? आणि असं असताना सुद्धा आता तू त्यांच्याबद्दल इतका विचार करतेस, काही गरज नाहीये इतका विचार करण्याची. त्यावरती आता इकडे प्रिया सांगते, मला फक्त आपल्या माणसांचं प्रेम, आपुलकी, माया इतकंच पाहिजे आणि त्यासाठी मी काही करू शकते. अश्विन असं काय करतोय, चल ना आपला इगो सोडून आपण त्या माणसांची माफी मागूया, कारण ती माणसं आपली आहेत. असं म्हणत आता इकडे प्रिया आपली माणसं आपली माणसं करत कपटीपणे आत जाण्यासाठी साम दाम दंड भेद हे सगळं वापरून आता जाण्याचा आत प्रयत्न करत असते. पण अश्विन आपल्या मतावरती ठाम असतो की त्या लोकांनी तुझ्यासोबत चुकीचं वागले, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आत येणार नाही म्हणजे नाही. प्रियाला कळतच नसतं की ह्या अश्विनचं करायचं तरी काय, म्हणजे ह्याला कसं म्हणवू, कसं पटवू की बाबा चल आत, इथे नाही मी राहू शकत, इथे राहण्यासाठी मी जेलमधून मुळात बाहेर आलेलीच नाहीये, मी बाहेर आले ते सगळे सुख उपभोगण्यासाठी. हे सगळं बोलत असताना अश्विन तिचं काहीच म्हणणं ऐकत नाही. इकडे प्रताप सांगत असतो, खरंच आहे, ती परत आल्याने रविराज आणि आता प्रतिमा या दोघांना तरी आता कुठे बरं वाटलं असणार आहे. यावरती अस्मिता म्हणते, खरं तर मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, कसं सांगू, मला खूप भीती वाटत आहे. त्यावरती कल्पना म्हणते, बोल ना अस्मिता, काय झालं? यावरती अस्मिता सांगते, माझ्या चोर ओटीच्या कार्यक्रमाला काय घडलं होतं तुम्हाला माहिती आहे का? यावरती कल्पना म्हणते, काय झालं होतं? यावरती अस्मिता सांगायला लागते, या तन्वीने माझ्या चोरोटीच्या कार्यक्रमाला जे तेल सांडलं होतं बघ, ते सगळं सगळं तेल या तन्वीने सांडलं होतं, जेणेकरून त्याच्यावरून मी पडावे आणि सगळा आळ सायलीवरती यावा. असं म्हटल्यावर ती आता सगळेजण जास्त चिडतात आणि हे काय अशा पद्धतीने तिने डाव खेळला होता. कल्पना म्हणते, म्हणजे तन्वीला हे सगळं करण्याची गरजच काय, सायलीला कमीपणा देण्यासाठी तुझ्या मुलाच्या जीवाशी खेळली ती. इकडे तोपर्यंत अस्मिताने ही गोष्ट सांगितल्यामुळे सगळेच जण खूप चपापलेले असतात आणि सगळ्यांना खूप भीती वाटलेली असते. इकडे प्रिया सांगत असते, अश्विन जाऊ दे रे, ती आपली माणसं आहेत, आपली माणसं काही बोलली किंवा त्यांना माझ्याबद्दल नसेल काही वाटत, ते रागवलेत माझ्यावरती, पण मी त्यांना मनवेन, मी त्यांना पटवेन की मीच त्यांची खरी तन्वी आहे आणि मीच त्यांच्यासोबत आता राहणार आहे. अश्विन चल ना. अश्विन सांगतो, हे बघ अजिबात नाही, त्या ज्या लोकांनी तुझा अपमान केला त्या लोकांच्या समोर आता मी अजिबात जाणार नाहीये. जोपर्यंत ती लोक तुझी माफी मागून तुला सन्मानाने घरात घेत नाहीयेत तोपर्यंत मी इथून हलणार नाही. प्रिया विचार करते, झालं, ही लोक मला कधी बोलवणार नाहीत आणि हा मूर्ख इथून कधी हलणार नाहीये, काय करू काय याचं? असं म्हणत प्रिया आता सांगत असते, मग अश्विन आता काय करायचं आपण, आपण इथेच बसून राहायचं आहे का?
यावरती अश्विन म्हणतो, नाही, आहे माझ्याकडे एक युक्ती. यावरती इकडे प्रिया म्हणायला लागते, युक्ती? कसली युक्ती? यावरती अश्विन म्हणतो, जे दादा बहिणीने लग्न करून आल्यावरती त्यांचा स्वीकार नाही केला तेव्हा केलं होतं ना, ते सगळं सगळं आता आपण करायचं. त्यावरती ती म्हणते, म्हणजे काय? त्यावरती अश्विन सांगायला लागतो, दादा बहिणींनी कशा पद्धतीने टेंट बांधून ठेवलं होतं ना, तसंच टेंट आता आपण बांधायचं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया चांगली चिडते, आता हा मूर्ख मला त्या टेंटमध्ये ठेवणार का? इकडे तोपर्यंत कल्पना म्हणत असते, हिची हिंमत कशी झाली ग तुझ्या बाळाच्या जीवाशी खेळायची? म्हणजे तिला इतकं सायलीबद्दल हे आहे ना की तिला सायलीला चुकीचं ठरवण्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते आणि आता हे मी अजिबात सहन करणार नाहीये. ती जे काही वागतेय ना त्या वागण्यामुळे आता माझा रागाचा पारा चढलाय. तिला जोपर्यंत अद्दल घडवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. काही झालं तरी सुद्धा या तन्वीला जाब मी विचारणार. हिंमत कशी झाली ग तुझ्या बाळाच्या जीवाशी खेळायची तिची? मी आत्ताच्या आत्ता तिला जाब विचारते. असं म्हणत कल्पना उठते आणि बाहेर असलेल्या तन्वीला जाब विचारण्यासाठी निघते. तोपर्यंत सायली म्हणते, एक मिनिट आई, बसा तुम्ही खाली. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, नाही, तू मला अजिबात शांत बसवू नकोस. असं म्हटल्यावरती सायली सांगते, ऐका ना, मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. ती कसंही वागते म्हणून आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे का? तुम्ही सांगा बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, नाही सायली, पण ती जे काही वागली ते चुकीचं वागलेली आहे. प्रताप सुद्धा म्हणतो, थांब ना सायली, काय सांगते ते ऐक तरी. सायली सांगते, तुम्हाला सगळ्यांना मी एक गोष्ट सांगू का? पूर्णाजीने माझ्याकडे चाव्या दिल्यात. ह्या चाव्या म्हणजे फक्त काही घराचं हे नाहीये, म्हणजे घराची आर्थिक बाजू घ्यायची असं नाहीये, तर घराला सांभाळणं हा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे आता ह्या घराची सगळी जबाबदारी माझ्यावरती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, म्हणजे या घराची तू आता मॅनेजर आहेस. नाही नाही, या घराची तू CEO आहेस, CEO. आणि त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, मी तेच सांगते, या घराची CEO या नात्याने मी सगळ्यांना ऑर्डर सोडते की ती प्रिया आपल्यासोबत जे काही चुकीचं करते आहे त्याबद्दल आपण आता तिला जाब विचारून आपल्या स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तिचा विषय न काढलेला बरा. तिचा विषय न काढून या घरात शांती आपण तशीच ठेवूया, कारण काही झालं ना तरी प्रियाचा विषय काढल्यावरती या घराची शांती भंग होते, तुम्हाला सगळ्यांना त्रास होतो, तुम्हाला सगळ्यांना त्रास होतो आणि तो त्रास मी कदापि सहन करणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा मी प्रियामुळे पुन्हा एकदा तुम्हाला कोणालाच त्रास होऊ देणार नाहीये. आणि म्हणून या घराची मोठी सून नाही तर या घराची CEO या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना हक्काने सांगते की कोणीही प्रियाचा विषय काढणार नाही म्हणजे नाही. या घरात प्रिया हा चॅप्टर कायमचा संपला.
कारण प्रियाला जास्त महत्त्व देऊन आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे सायलीने फतवा काढल्यावरती प्रतापला सुद्धा सायलीचं म्हणणं पटतं आणि प्रताप सांगायला लागतो, मला सायलीचं म्हणणं पटलेलं आहे. सायली आता जे काही बोलते ना ते बरोबरच आहे. आपण तिचा विषय काढून स्वतःला त्रास करून का घ्यायचा आहे असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, कुणीही पुन्हा पुन्हा तिचा विषय काढायचा नाही आणि हा विषय इथे स्टॉप करायचा. कारण काही झालं तरी सुद्धा आता आता वेळ आलेली आहे ती प्रियाला धडा शिकवण्याची, उगाचच तिचा विषय काढून स्वतःला त्रास करून घेण्याची नाही असं म्हणत सायलीने सगळ्यांना प्रिया ह्या विषयापासून आता पूर्णपणे बाजूला करत घरामध्ये हसतं खेळतं वातावरण करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि सायलीचा हा प्रयत्न चांगलाच यश ठरतो. आणि अस्मिता म्हणते, मला सुद्धा सायलीचं म्हणणं पटतंय. मग कल्पना म्हणते, ठीक आहे, मला सुद्धा सायलीचं म्हणणं पटलेलं आहे. सायली जे काही बोलते ना ते बरोबरच आहे. त्या प्रियाचा विषय बंद आजपासून. मग आता सायली इकडे आपल्या रूममध्ये येते. त्यावेळेला सायली म्हणते, उद्या ना उद्या मी मधुभाऊंना भेटायला जाणार आहे. यावरती मग आता तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सांगा, म्हणजे कसं आहे मी त्या वेळेमध्ये ॲडजस्ट करेन, मधुभाऊंना भेटायला जाण्याची वेळ तुमच्यानुसार ठरवेन असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन मात्र सायलीकडे एकटक पाहतच बसलेला असतो. त्यावेळेला सायली आता अर्जुनकडे पाहते आणि काय पाहताय यावरती अर्जुन म्हणतो, मी प्रत्येक वेळेला तुझं एक वेगळंच रूप पाहतो. म्हणजे बघ ना, आज घरासाठी ज्या वेळेला उभं राहण्याची वेळ आली त्यावेळेला तू किती छान पद्धतीने घरच्यांना समजावून घेतलंस. म्हणजे आत्तापर्यंत सायली 2.0 व्हर्जन मी पाहिलं होतं, ज्या वेळेला तू चिडून चिडून आता प्रत्येक वेळेला रागाच्या म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध बोलतेस, पण आज न तू सामंजस्याने घरच्यांना किती छान पद्धतीने समजावून घेतलंस. त्या प्रियाचा विषय काढून उगाचच त्रास होऊ नये यासाठी सगळ्यांना अधिकारवाणीने सांगितलंस. आज तुझं हे सीईओचं रूप मला खूप खूप आवडलं. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला माझ्या घरावरती संकट येतं किंवा ज्या ज्या वेळेला माझ्या घराला गरज असते त्या त्या वेळेला तू तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहतेस आणि प्रत्येक वेळेला आता इकडे या घराच्यासाठी भल्याचा विचार करतेस. मग तुला कुणी काही बोलू दे, तुला कुणी काही क्रेडिट देऊ दे नको देऊ दे, तरी सुद्धा तू मागे हटत नाहीस. हल्लीच्या जगामध्ये कोण हे सगळं करते? खरंच मला प्रत्येक वेळेला तुझं हे नवीन रूप पाहायला मिळतं आणि मला इतका आनंद वाटतो आणि इतका अभिमान वाटतो ना, खरंच तुझं जितके आभार मानू तितके कमी आहेत. माझ्या कुटुंबासाठी तू जे काही करतेस ना त्याचं ऋण मी आयुष्यभर खरंच विसरणार नाही. सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, हो मी खरं तेच बोलतोय. तू इतकं करतेस तर मला त्या सगळ्याचं कौतुक करायला कसली लाज वाटली पाहिजे असं म्हणत अर्जुन आता आपल्या बायकोला सगळं क्रेडिट देऊन तिचे आता आभार मानत असतो. सायली म्हणते, बास झालं, माझा आभार प्रदर्शन बास झालं. पण कुठेतरी मनामध्ये सायलीला अर्जुन या सगळ्याची नोंद घेते याचं खूप छान वाटत असतं. त्यानंतर मग आता सायली सांगते, हे बघा, ह्या प्रियाचा विषय आपल्यात सुद्धा निघायला नको, कारण तिच्यामुळे आपल्याला सुद्धा त्रास व्हायला नको आहे. या घरातलं हसतं खेळतं वातावरण तसंच राहायला पाहिजे. प्रतिमा आत्या आणि रविराज काका यांना सुद्धा ज्या वेळेला हे सगळं समजेल ना तेव्हा ते सुद्धा कशा पद्धतीने रिॲक्ट करतील या गोष्टी आपल्याला अजूनही माहिती नाहीयेत. असं म्हणत असताना सायली आणि अर्जुन आता बाहेर गार्डनमध्ये फिरण्यासाठी निघतात की नक्की आता अश्विन आणि प्रियाने काय केलंय, कसे राहतायत हे पाहण्यासाठी. तोचपर्यंत सुमन आपल्या रूममध्ये असते आणि ती विचार करत असते, नाही नाही, आज काहीही झालं ना तरी मला यांच्याशी बोललं पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण काही झालं तरी सुद्धा आज मला यांच्याशी या महिपत या विषयाचा the end करून टाकला पाहिजे. म्हणून ती रात्रीच्या वेळेला वाट पाहत बसलेली असते मग ती म्हणजे नागराजच्या येण्याची. आणि नागराज गेलेला असतो महिपतकडे. दारू पिऊन नागराज आता घरी आलेला असतो. ज्या वेळेला दारू पिऊन नागराज घरी येतो आणि त्यावेळेला सुमनला काहीतरी विचारायचं असतं, पण आदल्या दिवशी जो काही नागराजने तमाशा केलेला असतो, सुमनला जे अद्वा तद्वा बोललेला असतो आणि त्यामुळे आता इकडे तिची हिंमत होत नसते की कसं बोलू काय बोलू. आणि त्यावेळेला नागराज येतो, का इथे उभी कायस, जा मला पाणी आण पाणी, असं म्हणत नागराज तिच्या अंगावरती ओरडतो. त्यावरती ती म्हणते, हो हो आणते पाणी, मला तुमच्याशी एक गोष्ट महत्वाची बोलायची आहे, असं ती म्हणायला लागते. त्यावरती तो म्हणतो, माझ्याशी काय बोलायचंय तुला? यावरती मग आता सुमन सांगायला लागते, मी तुम्हाला एवढंच सांगते की त्या महिपत शिकरेचा नाद आता सोडून घ्या. मला माहिती आहे की तुम्ही महिपत शिकरे यांनाच भेटायला गेला होतात ना, त्यांचा नाद सोडून द्या. महिपत शिकरे हा चांगला माणूस नाहीये, तो आपल्याला सगळ्यांना त्रास देतोय आणि आपल्याला सगळ्यांना त्रास देऊन तो आता आपल्या घराच्या मध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय. त्याने इतकं जे काही केलं ते सगळं विसरून आता तुम्ही त्याची मैत्री करताय. एक दिवस तुम्हाला सुद्धा देशोधडीला लावायला तो कमी करणार नाही, असं आता ती म्हणायला लागते. यावरती नागराज म्हणतो, तुझं तोंड जरा जास्त चालायला लागलेलं आहे, तू जरा शांत बसशील का? सुमन म्हणते, नाही, पण हे जर का भाऊजींना कळलं ना की तुम्ही आता इकडे महिपतला भेटताय तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. यावरती नागराज चिडतो आणि हे सांगणार आहे कोण, तू, असं म्हणत नागराज तिला धमकी देतो की मागच्या वेळेला काय केलं होतं लक्षात आहे ना सुमन? सुमन थोडीशी गडबडते, काय करावं काय करू नये तिला कळत नसतं. खरं तर तिला गप्प बसणं सुद्धा कठीण जात असतं की या माणसाच्या या सगळ्या चुका इतके दिवस आपण सहन करतोय आणि त्यानंतर आपण भाऊजींना आणि आता प्रतिमा वहिनींना पण फसवतोय. सुमन म्हणते, ऐका तुम्ही, पण कसला ऐकायला नागराज तयार नसतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आता बाहेर एक राऊंड मारण्यासाठी आलेला असतो. ज्या वेळेला तो राऊंड मारण्यासाठी बाहेर येतो आणि त्याच वेळेला त्याचं लक्ष समोर जातं ते आता टेंटमध्ये बांधलेल्या टेंटमध्ये, अंगणामध्ये बांधलेला टेंट पाहिल्यावरती मग आता लगेचच त्याच्या लक्षात येतं की आपण ज्या वेळेला लग्न करून आलो होतो तेव्हा कसा आपण टेंट बांधला तसाच टेंटचा यांनी आता विचार केलेला आहे. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना सायली येते आणि अहो तुम्ही चला आतमध्ये. यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, बघितलंस का यांनी आपली कॉपी कशी केलेली आहे ते, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सायली म्हणते काय. यावरती अर्जुन तिला दाखवतो कशा पद्धतीने इकडे आता ज्या वेळेला लग्न होऊन सायली अर्जुन आलेले असतात तेव्हा त्यांनी टेंट बांधलेला असतो, तसाच टेंट प्रियाने बांधलेला असतो. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणायला लागतो, आपण लग्न करून आलो तेव्हा आपली कॉपी हिने केलेली आहे आणि खरं सांगू का, पण त्यावेळेला तुझं तुझ्या साड्यांचा टेंट केला होतास ना, त्याच्या मखमली गादीपेक्षा तो टेंट मला जास्त प्रिय वाटत होता. पण ही प्रिया बघ, या प्रियाला इथे राहणं किती कठीण जातंय बघ, मच्छरांनी तिला फोडून काढले. आणि त्यावरती सायली म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, इथेच नाही तर आश्रमात असल्यापासून झोपतानाची तिची नाटकं आहेत. तिला असंच झोपायचं असतं, तिला तसंच झोपायचं असतं, तिला अजिबात लाईटच नको असते, फॅन फुलच हवा असतो, कुणी आवाजच करायचा नाही, कुणी हेच करायचं नाही. असं आश्रमात सुद्धा आता सगळ्यांवरती दादागिरी करत ती झोपायची. ती मुलगी इथे काय झोपणार असं म्हटल्यावर ती मग आता ह्या दोघं जण पाहत असतात तोपर्यंत प्रियाची कारस्थानं सुरू असतात. प्रिया आता इकडे अश्विनच्या बाजूला झोपलेली असते आणि आता प्रिया विचार करत असते किती हा अश्विन मक्का आहे, म्हणजे इकडे झोपून सुद्धा गेलेला आहे, याला काही पडलेलं नाहीये की इकडे डास चावतायत काय चावतायत. आणि ती आता डास मारण्याच्या निमित्ताने अश्विनच्या एक थोबाडीत देते आणि त्यावेळेला अश्विन झोपेतनं उठतो आणि त्यावेळेला ती म्हणते, काही नाही काही नाही, मच्छर होता मच्छर, फक्त मच्छर मारला मी. अरे मला काय वाटतं माहितीये का, हे मच्छर तुला त्रास देतील, डेंग्यू मलेरिया होऊ शकतो ना, म्हणून हे काय मच्छर मारला. आणि हे सगळं दृश्य काय प्रिया करत आहे हे सगळं दृश्य सायली आणि अर्जुन पाहत असतात. ज्या वेळेला सायली अर्जुन पाहत असतात त्यावेळेला मग आता सायली म्हणते, या प्रियाला तर मी आता धडा शिकवण्याशिवाय राहणार नाहीये, किती नालायक बाई आहे ही, म्हणजे अश्विन भाऊजींच्या थोबाडीत मारून घेतला आणि तेवढा चान्स घेतला हिने आणि आता त्यांना सांगते की मच्छर मारला. नाही नाही, हिची तर कमालच झाली. आणि प्रिया विचार करत असते, काय माणूस आहे हा, म्हणजे आता लगेच झोपला सुद्धा, इकडे मी इकडे मच्छर चावतायत म्हणून झोपू शकत नाही आणि याला झोप सुद्धा आली. सायली सांगते, ह्या प्रियाला धडा मी शिकवतेच. यावरती अर्जुन म्हणतो, थांब सायली, काही करायची गरज नाहीये, मुळातच अश्विनसाठी मला सुद्धा वाईट वाटतंय, अश्विनसाठी जरी मला वाईट वाटत असलं तरी काय माहितीये का, त्याने मेंदू, डोकं, नाक हे सगळं कान बंद करून बसलाय तो बायकोचा बैल होऊन, आणि त्यामुळे त्याच्याबद्दल इतका विचार करायची काही गरज नाहीये. बायको चुकीचं वागतीये, बायको कितीतरी खोटारडेपणा करतीये, हे त्याला समजत नाही आणि तरी पण बायकोच्या तालावरती नाचत बसलाय आणि बायको बायको करत घरच्यांच्या विरोधात गेलाय. अगं त्याला सुद्धा कळायला पाहिजे की हीच बायको ज्या वेळेला त्याला धोका देईल ना, किंवा ही धोका देतेच आहे, पण त्याच्या समोर ज्या वेळेला येईल ना तेव्हा त्याला समजेल की आपल्या हातून किती मोठी चूक झाली, चुकीच्या माणसावरती आपण विश्वास ठेवलाय. पण तोपर्यंत आपण काही करू शकत नाही, ज्याचे त्याचे डोळे तोपर्यंत उघडत नाहीत तोपर्यंत आपल्या हातात काही नाहीये. असं म्हणत अर्जुन आता अश्विनला त्याच हालवरती सोडतो, कारण त्याला आता अश्विनला कितीही समजावून काही उपयोग नाही हे समजलेलं असतं. आता इकडे काही आपली डाळ गळत नाही म्हटल्यावरती प्रिया आलेली असते प्रतिमाकडे, हातामध्ये रॉकेलचा कॅन घेऊन स्वतःला जाळण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा रडायला लागते आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अश्विन, आत्या थांबव तिला, तू काही झालं तरी सुद्धा आपल्या मुलीच्या सोबत आता असं वागू शकत नाहीयेस. प्रतिमा रडत असते. इकडे सायली, इकडे आता प्रियाने आग लावलेली असते आणि सगळेजण थांब तन्वी थांब तन्वी म्हणत तिला थांबवत असतात, पण रविराज नसल्या कारणाने तिची ही सगळी नाटकं चालत असतात. इकडे तोपर्यंत गाठोडं कुठे गेलं म्हणून अर्जुन आता इकडे तन्वीच्या रूममध्ये येतो आणि रूममध्ये जे लॉक आहे ते लॉक खोलून आता फायनली हातामध्ये त्याच्या गाठोडं आलेलं आहे. स्वप्नात नाही तर सत्यात अर्जुनच्या हातामध्ये ते गाठोडं आलंय, प्रियाचा फोटो आलाय, सायलीचा फोटो आलाय, आता सत्य समोर आलेलं आहे. यानंतर अर्जुन काय करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.